शिर्डी_विमानतळ परिसरात लेझर बंदी. राहता, कोपरगाव, संगमनेर, सिन्नर तालुक्यातील शहरं, गावांना आदेश लागू. Shirdi येथे यापुढे राहत असाल तर कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर आणि सिन्नर तालुक्याच्या काही भागात जत्रा, तमाशा, विविध महोत्सव, लग्न समारंभ आणि अनेक मिरवणुकांमध्ये लेझर प्रकाश किरणं आकाशात सोडता येणार नाहीत. शिर्डी विमानतळावर नाईट लँडिंग सुविधा सुरू होतीये आणि या पार्श्वभूमीवर शिर्डी विमानतळाच्या 25 किलोमीटर परिघातील वायू क्षेत्रात प्रखर लेझर प्रकाश किरणे आकाशात सोडण्यास बंदी घालण्याचे आदेश Shirdi उपविभागीय अधिकारी माणिकराव आहेर यांनी जारी केलेत. शिर्डी विमानतळ परिसरातील 25 किलोमीटर परिघात उच्च क्षमतेचे लेझर किरण वैमानिकांचे लक्ष विचलित करून त्यांची कार्यक्षमता कमी करू शकतात. त्यामुळे अपघात होण्याची शक्यता वाढते. सहज हाताळता येणाऱ्या या उपकरणाची कमी किंमत आणि बाजारातील सहज उपलब्धतेमुळे जत्रा, तमाशे, महोत्सव, मंगल कार्यालय, लग्न समारंभ, मिरवणुकांमध्ये याचा सर्रास वापर केला जातो. विमानाच्या उड्डाण आणि लँडिंगच्या महत्त्वाच्या टप्प्यामध्ये अशा कृती विमानतळ परिसराच्या आसपास झाल्यास वैमानिकांचे लक्ष विचलित होऊन वाहतुकीला धोका वाढण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. यामुळे विमान वाहतुकीला अडथळा येऊ नये, कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी प्रांत अधिकारी माणिकराव आहेर यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 चे कलम 163 अन्वये विमानतळापासून 25 किलोमीटर हवाई अंतरापर्यंत लेझर प्रकाश किरण आकाशात सोडण्यास बंदी घातलेली आहे. वायुक्षेत्रातील शहरं, गावं. 25 किलोमीटर परिघातील वायुक्षेत्रात Shirdi, राहता, बाभळेश्वर, दाड, आश्वी, कोल्हार, तळेगाव, कोपरगाव, लोणी, वावी, संगमनेर पर्यंतची मोठी शहरं आणि या दरम्यानची लहान मोठी गावं येऊ शकतात. या निर्णयानं लाईट डेकोरेटर्स आणि त्यांच्याशी संबंधित व्यावसायिकांमध्ये खळबळ उडाली आहे. पोलीस माझा न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश तिसगावकर, अहमदनगर, Shirdi.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.